त्यांना पोस्टल बॅलेटवरती मतदान करायला द्यायला पाहिजेत. आजच election झालेलं आहे, तिला ताबडतोब पोस्टल बॅलेट करायला द्यायला अधिकार काय, अडचण काय आणि ते दिली पाहिजे. नाहीतर हा इश्यू काय होईल, काय इश्यू पॉलिटिकल होऊन जाईल गरज नसताना. ते मतदान कोणाला लेडीज करणार आम्हाला माहिती नाही.
म्हणून एक मत देखील खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच त्या मताची किंमत त्या महिलेला माहिती आहे, म्हणून तिचा आग्रह आहे की मला मतदान करायचं आहे आणि तिच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत.
माझी मागणी त्याच्यावरती एवढीच आहे का इश्यू ताबडतोब election कमिशननी दखल घेऊन डिझॉल्व करायला पाहिजेत. आणि मला वाटतं election कमिशनला ही अवघड बाब नाही, ती ताबडतोब डिझॉल्व करते.
हे फक्त म्हणजे माझ्या पत्नीसोबतच झालं नाही आहे, कारण आपण इथे जर तुम्ही याचा एक सर्वे कराल तर खूप जणांच्या बाबतीत झालं आहे.
तर त्या त्या डॉक्टर महिलेची चुकी काहीच नाही असं मला वाटतं. आणि त्यांचा मतदारसंघ Shivadi आहे म्हणून त्याला मतदान त्यांना करायचं आहे आणि तो भारतीय राज्यघटनेने त्यांना दिलेला तो अधिकार आहे, लोकशाहीचा तो अधिकार आहे, त्यांचा संविधानिक अधिकार मतदान करण्याचा असल्यामुळे त्यांना मतदान करायला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज 20 तारीख, मतदानाचा दिवस. बॅलेट पेपरने मतदान करण्याचं प्रावधान सरकारी कर्मचाऱ्यांना दिलेलं आहे. सरकारी अधिकाऱ्यांसाठी ते एक वेगळं प्रावधान आहे आपल्या घटनेमध्ये, परंतु या ठिकाणी कुठेतरी त्यावरून एक संभ्रम उडालेला आहे किंवा त्याबद्दल नाराजी मिळालेली आहे, नाराजी व्यक्त झालेली आहे. आपण आता हॉली क्रॉस या शाळेतील मतदान केंद्राच्या जवळच उभे आहोत. आपल्यासोबत मनसेचे शाखा अध्यक्ष मंगेश कसालकर आहेत. कसालकर साहेब, हा विषय विस्तृत समजावून सांगा आमच्या चॅनलला, आपल्या जनतेला, आपल्या लोकांना काय विषय झाला आहे सांगा.
सर्वप्रथम सरकार प्रशासन मतदान वाढवा, सर्वांनी मतदान करा, मतदार हा संविधानाने दिलेला अधिकार आहे असं सांगत असतं. त्याच वेळेला जे सरकारी अधिकारी, सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्या बाबतीत काही दुजेभाव होत आहे. कारण पोस्टल बॅलेट हा एक त्यांना दिले जाणारा एक म्हणजे त्यांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी दिलेली एक सुविधा आहे, परंतु त्या माध्यमातून ती सुविधा न होता ती गैरसोय होत आहे. त्याचं आज ढळढळीत उदाहरण या ठिकाणी Shivadi विधानसभेत आमच्या आज आम्हाला पाहायला मिळालं. दिवसभरात जवळजवळ 16-17 लोकांना पोस्टल बॅलेटच्या माध्यमातून एकतर त्यांना मतदान करता आलेलं नाही आहे आणि जेव्हा मतदान करायची त्यांनी जेव्हा विनंती केलेली आहे तेव्हा त्यांना मतदान करू दिलं जात नाही आहे. त्या संदर्भातला एक विषय आहे, आमच्या Shivadi विधानसभेतील बूथ क्रमांक 3वर झालेला आहे. त्यांना मतदान करण्यासाठी त्यांनी 3 दिवसा अगोदर पोस्टल बॅलेट त्या सरकारी AM म्हणजे महानगरपालिकेत कर्म हे आहेत, AM assistant medical officer आहेत, त्यांनी तो 3 दिवसासाठी त्यांनी एक अर्ज दिला होता, 12Bचा तो अर्ज असतो. तो अर्ज दिल्यानंतर 3 दिवसांनी देखील त्यांना तो मतदान करण्यासाठी बॅलेट पेपर मिळाला नाही, त्यांची नोंद देखील झाली नाही, त्यामुळे ते मतदान करू शकले नाहीत. मग आज जेव्हा ते स्वतःची ड्युटी बजावून आज मतदान करण्यासाठी जेव्हा त्यांना वेळ दिला होता की तुम्ही तुमचं मतदान करून या, तर ते जेव्हा यांच्या बूथवर मतदान केंद्र हॉलीक्रॉस मतदान केंद्रावर जेव्हा त्या मतदान करण्यासाठी आला तेव्हा त्यांना सांगण्यात आले की तुमचं इथे पोस्टल बॅलेट म्हणून नमूद केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही इथे मतदान करू शकत नाही. म्हणजे एकतर 3 दिवसाआधी पूर्वी ज्यांना पोस्टल बॅलेटनी नोंदणी करायची होती, नोंदणी केली, त्याच्यानंतर देखील त्यांना मतदान करू दिलं नाही, कारण का तर त्यांचं नावच आलं नाही. आणि आता जेव्हा त्यांना स्वतः स्वतः उपस्थित राहून जेव्हा मतदान करायचं तेव्हा देखील त्यांना मतदान करू दिलं जात नाही. आज त्या सायंकाळी 5 वाजल्यापासून त्या इथे आहेत. आता सायंकाळची वेळ झालेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की मला मतदान करायचं आहे, मी मतदान केल्याशिवाय जो माझा संविधानाचा अधिकार आहे तो मला बजावायचा आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो मला अधिकार दिला आहे तो मला बजावायचा आहे, ही त्यांची ठाम भूमिका आहे. त्या अजूनही त्या मतदान केंद्रावरच आहेत आणि त्या संदर्भातल्या बऱ्याच लोकांशी त्याची एक त्यांचं म्हणजे बऱ्याच अधिकाऱ्यांशी त्याबाबत त्यांची बोलचाल चालू आहे. ते अधिकारी झोनल ऑफिसर आहे ते देखील बोलत आहेत. त्यांची एकच विनंती आहे, जो मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मला माझा अधिकार दिलेला आहे तो मला बजावायचा आहे.
मंगेशजी, परंतु ह्या विषयाला जवळजवळ 2 तासापेक्षा जास्त वेळ गेला, 2.5 तास झाले मला वाटतं. त्या महिला देखील आतमध्ये आणि आपण देखील इथे उभे आहोत, याला सुमारे 2 ते 2.5 तास व्हायला आले. Bala Nandgaokar स्वतः आलेले आहेत, हे त्यांना इथे येऊन देखील 1.25 तास झालेला आहे. हा विषय आजच्या दिवसात मिटणार आहे की नाही मिटणार आहे, काय वाटतंय तुम्हाला, कसा ह्याचा मार्ग निघेल?
बघा, आम्ही पर म्हणतो तो लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे, त्याची तीच मागणी आहे की मला मतदान करू द्यावं, बस त्यांची त्या महिलेची तीच विनंती आहे. कारण काय, हा एक विषय आज लोकांपर्यंत आला आहे. असे आज दिवसभरात आम्ही 18 लोक परत गेले आहेत मतदान न करता, का तर हा सरकारी गोंधळ. अशाच पद्धतीने पोलीस कर्मचारी असतील, महानगर कर्मचारी असतील, कित्येक लोक असतील ते मतदान करत नाही आहेत. आज आपण बघतो की मतदानाचा टक्का घसरला घसरला असं फक्त बोलण्यात येतं, परंतु तो सुधारायचा असेल तर त्यावर कुठेतरी प्रशासनातून ह्या ज्या काही त्रुटी आहेत त्या दूर कराव्याच लागतील. हे एक उदाहरण आपल्यासमोर आले. तिने आज त्या महिलेने तिचं खरंच तिच्या त्या अधिकाराची जाण असल्यामुळे त्या महिलेने आज तो बजावणारच असं तिने ठाम ठाम ठेवलेली ती ठाम आहे, भूमिका ठाम घेतलेली आहे. त्यामुळे आज ही सर्व लोकांपर्यंत तुमच्या माध्यमातून मी जी साऊथ ज्यूस माध्यम समूहाचे खरंच आभार मानतो की ते स्वतः जातीने या विषयावर लक्ष केंद्रित करतात, त्यामुळे त्यांचे देखील आभार. पण आता त्यांची इच्छा आहे की त्यांना मतदान करायचं आहे, त्यांची जोपर्यंत इच्छा आहे मतदान करायची, आम्ही त्यांच्या मागे ठामपणे उभे राहू. त्यानंतर प्रशासन आहे, पोलीस कर्मचारी आलेले आहेत, निवडणूक कर्मचारी देखील आलेले आहेत. सन्माननीय आमचे उमेदवार Bala Nandgaokar साहेब देखील ते वरिष्ठ दिल्लीच्या लेवलवर, कारण शेवटी हा एक प्रशासनातील त्रुटी आहे, ती त्रुटी आज ना उद्या दूर होणं फार गरजेचं आहे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नाही, पण असं पण देखील पाहायला मिळतं कसालकर साहेब, उमेदवार एका मताने देखील पडू शकतो, कुठलाही उमेदवार एका मताचा देखील फरकाने देखील तो माणूस निवडून येऊ शकतो किंवा पडू शकतो. तर मग ही त्रुटी आहे, ह्याच्याने कुठल्याही उमेदवाराचं नुकसान होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. काय सांगताय?
निश्चित तुम्ही बघितलं असेल लोकसभेला सन्माननीय रवींद्र वायकर साहेब 48 मतांनी विजयी झाले.
हा फार एक मताने देखील मला वाटतं आम्ही लहान होतो त्यावेळेला आम्हाला म्हणजे मला वाटतं मोहन रावले साहेब होते, ते 152 मतांनी विजयी झाले होते. हा आपण म्हणतो ते बरोबर आहे की एक मताची किंमत, म्हणून तो संविधानाने दिलेला हा आपल्याला इतका मोठा मूलभूत अधिकार आहे की त्याची किंमत होऊ शकत नाही. म्हणून एक मत देखील खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच त्या मताची किंमत त्या महिलेला माहिती आहे, म्हणून तिचा आग्रह आहे की मला मतदान करायचं आहे आणि तिच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत.
बोला, नाव सांगा आपलं.
माझं नाव मंदार परब. मी आणि माझ्या वाईफसोबत आम्ही आता मतदानाला आलेलो. ती ॲक्च्युली तिची ड्युटी होती, त्या संदर्भात तिचं बॅलेट पेपर वोट.
कुठे कुठे कामाला आहेत मॅडम?
मॅडम आता हेल्थ पोस्टला आहेत, BMCमध्ये AMO आहेत. पण त्यांचं तिकडे ती ड्युटी बजावून जस्ट काही क्षण असताना त्या आत आल्या की जेणेकरून तिकडे त्यांचं बॅलेट पेपरने वोटिंग झालं नाही. त्यांनी फॉर्म वगैरे सगळा भरलेला, पण त्यांचं काही त्याच्यामध्ये नाव आलं नाही. 3 दिवस त्यांनी सतत त्याचा प्रयत्न केले की बाबा माझं बॅलेट पेपर वोट हो म्हणजे झालं पाहिजे, पण त्याच्यात झालं नाही. तर त्यांना तिकडे कळवण्यात आलं की तुमचं बॅलेट पेपरमध्ये नाव नाही आलं तर तुम्ही तुमच्या इकडेच करावं लागेल तुम्हाला. सो त्यांनी सकाळी ड्युटीला वगैरे जाऊन संध्याकाळी काही मिनटं असताना त्या इथे आल्या, वोटिंग करायला आल्या. माझं वोटिंग झालं. माझ्या वोटिंगनंतर त्यांचा म्हणजे आम्ही सोबत एकत्र झालो. तर ते वोटिंगला जेव्हा गेला तेव्हा त्यांच्या म्हणजे त्या बुकमध्ये तिथे लिहिलेलं की बॅलेट पेपर वोटिंग, म्हणजे ह्यांचं वोटिंग बॅलेट पेपरने होणार आहे. त्यामुळे इकडच्या ज्या झेडो होत्या त्यांनी सांगितलं की नाही, आम्ही यांना वोटिंग करू देऊ शकत नाही. पण आता त्यांचं म्हणणं असं आहे की मी तर वोटिंग केलं नाही आहे, कारण आपण जर बॅलेट पेपरने जरी वोटिंग केलं तरी आपल्याला आपण इंक वगैरे लावून की बाबा यांचं वोटिंग झालं आहे, तर त्यांचं वोटिंग झालंच नाही आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की मला वोटिंग करायचं आहे आणि त्या संदर्भात ते आतमध्ये आहेत अजून आता, म्हणजे आता पण ते आहेत, पण त्याच्यावर काही कोणी असं एक हे देत नाही आहे की काय करावं लागेल की काय नाही. पण त्यांचं असं म्हणणं आहे की मला वोटिंग करायचं आहे, माझा तो अधिकार आहे.
तुम्ही पण सरकारी अधिकारी कर्मचारी आहात?
आम्ही सरकारी कर्मचारी नाही आहोत, आम्ही प्रायव्हेटमध्ये आहे. पण आपल्याला आम्ही वोटिंगसाठी आता आपण एवढं बघतो आहे की आता मतदानाचा टक्का घसरतो आहे आणि असं हे फक्त म्हणजे माझ्या पत्नीसोबतच झालं नाही आहे, कारण आपण इथे जर तुम्ही याचा एक सर्वे कराल तर खूप जणांच्या बाबतीत झालं आहे. म्हणजे आता इथे ज्या ज्यांचं election ड्युटी लागले आहेत बऱ्याच जणांमध्ये त्यांचं असं झालेलं आहे. इवन आपले काही पोलीस कर्मचारी आहेत आणि हा आकडा खूप मोठा आहे की जेणेकरून त्याचा खूप फरक पडू शकतो. जे आता जी राजकीय परिस्थिती चालू आहे, एक एक वोट खूप म्हणजे मौल्यवान आहे प्रत्येकासाठी आणि प्रत्येकाच्या विचारांसाठी.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
आपल्यासोबत मनसे नेते Bala Nandgaokar आहेत. नांदगावकर साहेब, मला असं वाटतं आपण स्वतः येऊन इथे सव्वा तास झाला आहे, डॉक्टर महिलेला मतदान करता आलेलं नाही आहे, त्याच्यामुळे त्यांचा संताप झालेला आहे असं देखील आम्हाला समजतं आहे आणि ते त्या ठिकाणी थांबलेले आहेत आणि त्यांनी आग्रह धरलेला आहे की मतदान केल्याशिवाय मी देखील इथून जाणार नाही. हा प्रकार हा लोकशाहीच्या दृष्टीने कुठेतरी चुकीचा आहे असं जाणवत आहे. काय सांगताय नांदगावकर साहेब यावर?
मला असं वाटतं की एक Shivadi मतदारसंघातील डॉक्टर मृणालिनी दत्ताराम हे सेंद्रे ह्या डॉक्टर आहेत आणि त्या मुंबई महानगरपालिकेमध्ये असिस्टंट मेडिकल ऑफिसर आहे.
त्यांना election ड्युटी लागली आहे धारावी मतदारसंघामध्ये आणि धारावी मतदारसंघात election ड्युटी असल्यामुळे त्यांनी त्यांचे जे कर्तव्य आहे ते बजावण्यासाठी त्या ड्युटीला तिथे गेल्या. ड्युटीला गेल्यानंतर त्यांना पोस्टल बॅलेट त्यांना करावं लागतं, कारण त्या ड्युटीवर असतात, म्हणून पोस्टल बॅलेट करण्यासाठी त्यांना 12 नंबरचा फॉर्म देण्यात आला. त्यांनी 12 नंबरचा फॉर्म भरला. 12 नंबरचा फॉर्म भरल्यानंतर त्यांचं पोस्टल बॅलेटसाठी नाव आलं पाहिजे होतं. दुर्दैवाने ते नाव त्यांचं पोस्टल बॅलेटसाठी आलं नाही. ते आलं नाही <clears throat> त्यामुळे त्यांना पोस्टल बॅलेट करता आलं नाही. म्हणून तिथल्या अधिकाऱ्यांना त्यांनी विचारलं तर अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही असं करा, तुम्हाला पोस्टल बॅलेटला नाव जर आलेलं नाही तर तुमचं Shivadi मतदारसंघामध्ये त्यांचं मतदान आहे, ज्या मतदारसंघात मी निवडणुकीला उभा आहे, <clears throat> तर तुम्ही Shivadi मतदारसंघात जाऊन तुमचं मतदान करून या. म्हणून त्या कशा बशा धावपळ करत करत तिथली नोकरी सांभाळून election कमिशनची काय त्या इकडे मतदान करायला 5 वाजता आल्या. आल्यानंतर इथल्या ज्या काही पाटेबाई आहेत त्या पाटेबाईंनी त्या इथल्या election जे बघतात या 3 नंबर बूथला होली क्रॉस बूथ आहे, होली क्रॉस स्कूलचं 3 नंबरचं बूथ आहे, त्या बूथवर त्या आल्या तर तिथल्या ज्या पाटेबाई ज्या इन्चार्ज आहेत त्या इन्चार्ज पाटेबाईंनी सांगितले की तुमचं नाव पोस्टल बॅलेटला असल्यामुळे आम्ही तुम्हाला इथं मतदान करून देऊ शकत नाही, तुम्हाला पोस्टल बॅलेटच करायला पाहिजे. आता झालेला आहे गुंता असा की त्यांना नोकरी होती election कमिशनची, त्या election कमिशनच्या नोकरीसाठी तिथं होत्या. त्यांनी रितसर त्यांना जो काय अधिकार होता त्या अधिकाराप्रमाणे election कमिशननी सांगितल्याप्रमाणे ते नोकरीवर तिथे रिझ्यूम झाल्या. election कमिशन सांगितल्याप्रमाणे पोस्टल बॅलेटसाठी त्यांनी 12 नंबरचा फॉर्म भरला. आता 12 नंबरचा फॉर्म भरून जर त्यांचं नाव पोस्टल बॅलेटसाठी आलं नाही करण्यासाठी तर त्या त्या डॉक्टर महिलेची चुकी काहीच नाही असं मला वाटतं. आणि त्यांचा मतदारसंघ Shivadi आहे म्हणून त्याला मतदान त्यांना करायचं आहे आणि तो भारतीय राज्यघटनेने त्यांना दिलेला तो अधिकार आहे, लोकशाहीचा तो अधिकार आहे, त्यांचा संविधानिक अधिकार मतदान करण्याचा असल्यामुळे त्यांना मतदान करायला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. आणि म्हणून ते आता त्या तिथून हलायला तयार नाहीत डॉक्टर. मला कळाल्यानंतर मी इथून आलो. आता मी आल्यामुळे मी त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी मी इथले माझ्या Shivadi मतदारसंघाचे RO Gajanan Sangle आहेत, मी त्यांच्याशी बोललो. त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनी मी सांगितलं की तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी बोला. मग त्यांचा मला निरोप आला नाही म्हणून मी माझ्या Shivadi मतदारसंघामध्ये इकडे समीर वर्मा ऑब्झर्वर आहेत, IAS officer, त्यांचे असिस्टंट नितीन आंबवडे आहेत, त्या नितीन आंबवडेंशी बोललो.
त्यांनी सांगितलं सत्यप्रकाश नावाचे धारावीला अधिकारी आहेत ऑब्झर्वर, तुम्ही त्यांच्याशी बोला. आता मी त्यांच्याशी बोललो तर ते नव्हते, त्यांचे कोणी लायझनिंग ऑफिसर आहेत त्यांच्याशी बोललो, विजय गवळी म्हणून. ते विजय गवळींनी आता त्यांच्या डॉक्टर महिलेचं नाव बी मागितलेलं आहे. तर मला असं वाटतं की त्यांचा जो संविधानिक अधिकार आहे तो अधिकार म्हणून सत्यप्रकाशजींनी ताबडतोब किंवा election कमिशननी त्यांना पोस्टल बॅलेटवरती मतदान करायला द्यायला पाहिजेत. आजच election झालेलं आहे, तिला ताबडतोब पोस्टल बॅलेट करायला द्यायला अधिकार काय, अडचण काय, आणि ते दिली पाहिजे. नाहीतर हा इश्यू काय होईल, काय इश्यू पॉलिटिकल होऊन जाईल गरज नसताना. ते मतदान कोणाला लेडीज करणार आम्हाला माहिती नाही, पण त्यांचा अधिकार डावलला जातो. ह्याचा अर्थ ह्या बाबतीमध्ये आता काय जाणून बुजून केलेली चूक नाही, ती अनावधानाने झालेली चूक आहे मला माहिती आहे. आणि त्याच्यामुळे गरज नसताना तो पॉलिटिकल इश्यू होणं, मीडियाला इश्यू येणं, ह्याच्यापेक्षा मला असं वाटतं की धारावीचे जे सत्यप्रकाशजी साहेब आहेत त्यांनी ताबडतोब, मी त्यांच्या कानावरती आता त्यांच्या असिस्टंटच्या कानावर घातलेलं आहे, त्यांनी त्यांना ताबडतोब मतदान करायला दिलं पाहिजे, अन्यथा तो इश्यू गरज नसताना वाढेल असं मला वाटते. माझी मागणी त्याच्यावरती एवढीच आहे का इश्यू ताबडतोब election कमिशननी दखल घेऊन डिझॉल्व करायला पाहिजेत. आणि मला वाटतं election कमिशनलाही अवघड बाब नाही, ती ताबडतोब डिझॉल्व करते.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
हा इश्यू ताबडतोब डिझॉल्व्ह केला पाहिजे, याच्यावर कुठेतरी मार्ग काढला पाहिजे. निवडणूक आयोगाने याकडे लक्ष दिलं पाहिजे, निवडणूक आयोगाने यावरती मार्ग काढला पाहिजे. अधिकाऱ्यांचं हे कर्तव्य आहे, कुठेतरी सिस्टमचं फेल्युअर असं ठरू नये अशी देखील Bala Nandgaokar यांची भावना होती. कॅमेरा पर्सन मंगेश वाघमोडेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.